तांग्यात बसून जायचं शर्यतीला आणि तेच बैल बसून जायचं, त्यांनीच घेऊन जायचं 5-25 किलोमीटर तांग आणि तेच बैलांना पळायचं तिथं.
हा हा हा. बघा. हा हा.
पण बैल एक्झॅक्ट किती पळतो हे घड्याळावरती सेकंदच्या मैदानात कळतं.
बरोबर.
म्हणून
नाही. नमस्कार. आज आपण खऱ्या अर्थाने ज्या बैलाने महाराष्ट्र नाही, विदर्भ नाही, तर पूर्ण भारतभर आपलं नाव केलेलं आहे असे लखन बैल आणि त्या बैलाचे मालक आदरणीय पाटील साहेब आपल्या समोर आहेत. पाटील साहेब, खऱ्या अर्थाने लखन बैल आज फक्त तुमचा नाही तर अख्ख्या महाराष्ट्राच्या गळ्यातलं ताईत बनले. बडे मंच का सरपंच म्हणून याची ओळख आता तुम्ही निश्चितच पाहताय. पेडगावला हिंदकेसरी झाला तो, त्या बैलाबद्दल काय सांगताल?
काहीच नाही, खरं तर त्याच्याकडून खूप काय अपेक्षा नाही राहिल्या. ज्या काही एक बैलांना पळायला पाहिजे तेवढं त्याने अपेक्षा आमच्या पूर्ण केल्या. हा बैल खरं तर इकडं पळतोय म्हणून जरी प्रकाश होतात आला असला तर याच्या आधी हा बैल पूर्ण मराठवाडा, विदर्भ, MP पर्यंत, MPच्या बॉर्डरपर्यंत हा बैल टॉपला पळाला तिकडं. आणि त्याच्या म्हणून त्या बैलाकडून खूप काय आता आम्ही हे नाही, आम्ही शोकाना तर त्याला छंद म्हणून खेळू.
बरोबर.
हां,
तुम्ही सुरुवातीला ज्यावेळी घेतला होता त्यावेळी एक महिना तो पळतच नव्हता, पण त्यानंतर तुम्ही त्याची देखभाल केली, संगोपन केलं आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला भेटला. त्याबद्दल काय सांगताल?
खरं तर त्या बैलाला एक महिना घेतला मी, पळून बघितला, बैल काही पळत नव्हता. आणि पळायच्या अपेक्षेनं नाही, पण एक खुट्यावर जनावर आहे, त्याला एक चांगल्या प्रकारे आपण खिलाई पिलाई केली पाहिजे. त्या यानं आम्ही त्याला एक चांगलं खाणं पिणं वगैरे केलं, दूध पाजलं त्याला दिलं आणि तो बैल अचानक आम्ही ज्यावेळेस पळून पाहिला एक महिन्यानंतर तो बैल डायरेक्ट टॉपमध्ये पळायला लागला.
तुम्ही आता त्याला घेऊन 11 महिने झालेत. बरेच प्रेक्षक बोलतात की लखन म्हणजे संभाजीनगर एक्सप्रेस, मग मला वाटतं महाराष्ट्र एक्सप्रेस असं म्हणलं तरी त्याला काही वावगा ठरणार नाही.
आता मी इथं नाही, पण त्यांना खरंच ते तो मराठवाडा विदर्भातला एक्सप्रेसच होता. आणि आम्ही सकाळी सांगायचो की आज नंबर आम्ही करणार आहे.
तुमच्या आठवणीतली असली कुठली लढत आहे का लखनची की बाबा असं वाटलं ते बघून की बाबा पैसे फिटले?
बैल पूर्ण महाराष्ट्रभर चांगला पळाला होता, परंतु पेडगावमध्ये बैल कधीतरी हिंदकेसरी व्हावा असं मला अपेक्षा होती.
हा.
आणि तो जनतेच्या मनातलं हिंदकेसरी मैदान जे आहे, सर्वोत्तम जनता ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी बैल हिंदकेसरी झाला.
बरोबर.
बस मला म्हणजे
नाही, बरोबर आहे. म्हणजे कसं आहे, कुठल्याही स्पर्धेचं प्रेक्षक केंद्रबिंदू असतात आणि त्या स्पर्धेचं पेडगावच्या मैदानाचं केंद्रबिंदू हे प्रेक्षक असतात, असंख्य प्रेक्षक, आणि त्यामध्ये आपल्या लखननी खरं नावलौकिक केलं.
हां हां
त्या फिलिंग कशी होती, भावना कशी होती तुमची?
नाही बैला मी काय म्हणलो तुम्हाला आत्ता की मला बैलाकडून अपेक्षा कंप्लीट पूर्ण झाल्या. आता एक शेवटची अपेक्षा एक बैलांना पुसेगावमध्ये हिंदकेसरी व्हावं, त्यानंतर मी बैल हा लाईफ टाईम बांधून ठेवीन, कोटी रुपयाचा बैल नंतर बांधून ठेवीन
बघा, नाही नाही, खरं आहे. म्हणजे खरंच तुम्ही जर पाहिलं आताचा गट मोठ्या फरकाने मारले.
मी. हा, बैल चांगली, गाडी चांगली पळाली आज, ते काय नाही
आज कसा होता बैल पळताना, कसं वाटलं? आज अर्जुन आहे ना सोबत, अर्जुन आणि लखन बद्दल काय सांगताल तुम्ही, दोघांचं वैशिष्ट्य?
अजून नाही. तोही बैल खूप चांगल्या स्पीडचा पळणार आहे, आदत वासरू आहे, त्याच्या तुलनेत 100% म्हणजे मी त्याला म्हणून की आदतमध्ये टॉपला पळणारा बैल तोच आज.
म्हणजे नाही, खऱ्या अर्थाने मी आपण बघितलं, गाडी बघितली, या मैदानावरती आज बरेच मोठे मोठे दिग्गज बैल आलेले आहेत.
एक नंबरचं बैल आहे. हो.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या समोर आव्हान कुठलं असेल आज? आजचं प्रथम क्रमांक?
खरं तर सगळ्या ज्याच्यात हे नाही आहे आणि आपण कोणाच्या विरोधात म्हणून खेळत नाही, परंतु बैल नंबर घेण्याची अपेक्षा आहे.
बरोबर बरोबर
हा, म्हणजे समोर कोणी हा विषयच नसतो खरं तर, आणि कुणाच्याच आपण विरोधात मैदान खेळल्या जात नाही.
बरोबर बरोबर. असं स्वभाव प्रत्येकाचा पाहिजे पाटील साहेब. आणि आपण बोलताना तुम्ही ना का, आपण ज्यावेळी गप्पा चालू होता त्यावेळी तुम्ही बोलला की बैल जरी पळत नसला कुठलाही तरी मालकाचं त्याच्यावरती प्रेम असतं नाही का?
हो, मालकाचा जीव असतो.
म्हणजे तुम्ही असं म्हणला की माझा लखन पळतो, माझा लखन श्रेष्ठ.
मला लखनना बैल पळतो म्हणून सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या, पण माझा आवडता बैल पलीकडून आहे, याच्या पलीकडून गाडीच्या.
हा ना, हा.
हा, आणि तोही बैल नंबर करीनच असं ओम्या नावाचा बैल.
काय नाव त्याचं? ओम्या. म्हणजे तुमच्या लखनपेक्षा लखन जरी नंबर मारत असला तरी ओम्यावरती नितांत प्रेम आहे,
हा, माझा तो नंबर करणार याची पण मला खात्री आहे.
खात्री आहे.
हो.
ओके, नाही का? महाराष्ट्रातल्या तरुण जनतेला, कारण लोकांचे बरेच फॅन्स आहेत, तुम्ही संदेश काय देताल तरुणांना?
हो, आहे आहे. खूप म्हणजे
तरुणांना संदेश देणं महत्वाचं आहे नाही का?
काहीच नाही भाऊ, मला तर खरं तर म्हणणं आहे की मी बैल घेताना मला एक नंबर बैल करायचा आहे याची कधीच अपेक्षा ठेवली नाही.
बरोबर.
हो, बैलाला जनावराला तुम्ही सांभाळा, ते तुम्हाला सगळ्याच परत करतं.
हम्म.
आता खरं तर आमच्याकडे गाई होते, गाईसाठी आम्ही ते बैल घेतले. आम्हाला बैल नंबर करायचं म्हणून आम्ही बैलच नाही घेतले, आम्ही बैलाला ते सांभाळायचे म्हणून नंबर घेतले, आम्ही ते सांभाळले.
बरोबर
आणि मी काय म्हणलं, ते सगळ्याच आपल्याला ह्या निमित्तानं त्यांनी आपल्याला ते परत केलं.
बरोबर बरोबर.
हो,
म्हणजे जे विदर्भाकडं तिकडं नगरकडे प्रेम भेटायचं ते इकडे तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा पुणे परिसरामध्ये भेटतं का?
100% 100%. त्याहीपेक्षा मला पश्चिम महाराष्ट्रामध्ये लोकांनी जास्त प्रेम दिलं. आता माझा 2 दिवस पूर्वी वाढदिवस झाला, मी म्हणतो 1000 मला मॅसेज आणि 1000 फोन पश्चिम महाराष्ट्रातून आले.
हा बघा.
तर मला म्हणजे माझ्या मराठवाडा विदर्भापेक्षा पण जास्त आले. तिकडले लोक आमच्यावर प्रेम करतात.
बरोबर
आमचं लखन म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ आहे आमचा बैल म्हणून खेळ मैदान बघतात प्रत्येकाचा.
बरोबर बरोबर
म्हणून तुमच्या माहितीचं तुम्हाला सांगतो की हा बैल मी मराठवाडा विदर्भामध्ये बिनजोडला पळत नाही, कारण हा प्रत्येकाचाच बैल आहे, प्रत्येक आपला म्हणून त्याच्यावर प्रेम करते.
बरोबर. हा बरोबर.
मग कोणाच्या विरोधात गाडी खेळणार, खेळायचीच नाही.
खरं तर तुम्ही आता पाहिलं, तुम्हीच बोला की महाराष्ट्रातून प्रेम भेटलेलं आहे आपल्याला, आपल्या बैलाला महाराष्ट्रामधून मागणी आली नाही का, म्हणजे चाहते वर्ग वाढलेले आहेत नाही का?
हो,
तुम्ही तिकडे विदर्भातले शर्यती आणि इथल्या शर्यतीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
खरं तर शर्यतीत जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म.
ती इंडिव्हिज्युअल एकच गाडी पळते, ह्या अनेक गाड्यामध्ये बैल पळतो, शर्यतीत खूप फरक आहे.
बरोबर.
पण बैलाचं काय स्पीड आहे हा सेकंदमध्ये कळतो.
हम्म. बरोबर.
मी तर म्हणतो एखादा महिना दान इकडल्याच कमिटीनं एखादं महिन्यात 2 महिन्यात एखादं मैदान अरेंज करायला पाहिजे.
हम्म.
एक्झॅक्ट बैल किती पळतो कळतो.
बरोबर.
गट तर सगळे पास झाले पण सारखे पळाले नाही, लक्षात घ्या.
हम्म.
हलका भारी गट लागतो, कधी कधी खूप चांगली गाडी पळती आणि त्याच्या थोडीच थोडी एखादी गाडी त्या गटात असते, पण बैल एक्झॅक्ट किती पळतो हे घड्याळावरती सेकंदच्या मैदानात कळतं.
बरोबर.
म्हणून तो मैदानात आम्ही पळणार, म्हणजे पोळा झाला की आमचं ते सीझन चालू होतं.
खूप लोकांनी अगदी तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आला आणि एकच फाईट, वातावरण टाईट नाही का?
खरं ते काय माझे नाही, माझं पूर्वजाचं पुण्य आहे. माझे आजोबा माझे वडील या क्षेत्रात होते, कदाचित त्यांचं त्या कुठं त्यांना अपेक्षा होती की बैलांना नंबर करा हे करते.
हा हा. बरोबर.
तसे माझ्या वडिलाकडे होता एक नंबर घेणार बैल, 94-95ला आमचा बैल आमच्याकडे नंबर घ्यायचा सोन्या नावाचा.
हा हा हा.
आणि त्यांची पुण्य आहे म्हणून आता बैल पळते.
म्हणजे आई वडील पण, वडील पण तुमच्या ह्यामध्ये होते का?
वडील आजोबा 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 मला त्या तांग्यात बसून पाहिलं, गाडीत जाणं हा प्रकार नव्हता, तांग्यात बसून जायचं शर्यतीला आणि तेच बैल बसून जायचं, त्यांनीच घेऊन जायचं 5-25 किलोमीटर तांग आणि तेच बैल पळायचं तिथं.
आजोबा पण ह्यामध्ये होते का? बरोबर. हा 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 हा. बघा. हा हा हा. म्हणजे त्यापासून आवड तुमच्या मनामध्ये जी झाली आणि ते आवड आणि वारसा वसा जपण्याचं काम तुम्ही करताय.
आवड आमचं ते आमचं पहिल्यापासून चालत आलेलं आहे.
ओके. आजोबांचं स्वप्न होतं की आपला बैल पण हिंद केसरी व्हावा, महाराष्ट्र केसरी व्हावा, महाराष्ट्रामध्ये नाव करावं, आणि त्या पावलीने मला वाटतं लखनची वाटचाल आहे.
आहे झालं तर एक वेळेस हिंदकेसरी झाला.
त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मी तुम्हाला म्हणलं अजून एक मोठं मैदान आहे, तेवढ्या वेळेस हिंदकेसरी झाला की हा सांभाळू त्याला आम्ही, जसं मोठा लक्षात आहे वाटेगावकरांनी सांभाळला, आज नाव आहे त्या माणसाचं त्या ह्याच्यात, तसं सांभाळू आपण त्याला.
पुसेगावचं मैदान. बरोबर बरोबर बरोबर. हा, आणि खरंच तुम्ही बैल असणार अर्जुन बद्दल, तुम्ही अर्जुन बद्दल काय सांगताल? कारण अर्जुन पण काय वेगाने पळतोय आणि काय आता काही 4-5 दिवसापूर्वी झालेलं मैदान अर्जुनचं, काय पाहिलं अर्जुन, त्याबद्दल काय सांगाल?
नाही एक नंबर बैल. हो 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 हो. नाही वासरू आहे खिलाई पिलाईवरच आहे, तोही माणूस त्या वासरू खूप प्रेम करून उपयोग घालतो त्याला आणि वासरू खूप म्हणजे आता नाही एक वर्षापासून चांगलं पळतो.
बरोबर. हम्म.
हो काय मग आता आम्ही आमच्याकडे मैदानात असायचो ना, हा एक नंबर तो 2 नंबर करायचा, असं किती मैदान झाले.
बरोबर. मला किती दिवस झालं तुम्ही घरापासून लांब इकडे शर्यतीलाच?
आता बैल 7 तारखेला आलेले घरून, मध्ये फक्त एक 4-5 दिवस घरी गेले ते, आम्ही बाकी इकडेच आहे.
हा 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 ना, नाही तर इकडेच तुम्ही.
मुलं आमचे आवी, विकास, अनिल, हे आमचे 4-5 मुलं बैल घेऊन इकडेच आहे.
हा हा. बैलगाडीमध्ये आपल्या जे मुलांचे तुम्ही नाव घेतले त्यामध्ये कुणाचं?
100% आम्ही काय करतो, आम्ही घरी बसलेलो असतो, मुलंच सांभाळते बैल.
हा ना,
हा जसं गोटा आमच्या बाजूनच आहे, आम्ही पण तिथेच असतो, पण मग मुलंच सांभाळते.
बरोबर. हा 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 हा
आणि जाणकार मुलं आमचे बैलासोबत आहे, 2-3 मुलं, ते बैलाला व्यवस्थित सांभाळते, काय कमी जादा काय सगळं तेच तेच बघते.
हा. म्हणजे सगळे काही तीच बघतात नाही का? नाही. नमस्कार. आज आपण खऱ्या अर्थाने ज्या बैलाने महाराष्ट्र नाही, विदर्भ नाही तर पूर्ण भारतभर आपलं नाव केलेलं आहे असे लखन बैल आणि त्या बैलाचे मालक आदरणीय पाटील साहेब आपल्या समोर आहेत. पाटील साहेब, खऱ्या अर्थाने लखन बैल आज फक्त तुमचा नाही तर अख्ख्या महाराष्ट्राच्या गळ्यातलं ताईत बनले. बडे मंच का सरपंच म्हणून याची ओळख आता तुम्ही निश्चितच पाहताय. पेडगावला हिंदकेसरी झाला तो, त्या बैलाबद्दल काय सांगताल?
काहीच नाही खरं तर त्याच्याकडून खूप काय अपेक्षा नाही राहिल्या, ज्या काही एक बैलांना पळायला पाहिजे तेवढं त्याने अपेक्षा आमच्या पूर्ण केल्या. हा बैल खरं तर इकडं पळतोय म्हणून जरी प्रकाश होतात आला असला तर याच्या आधी हा बैल पूर्ण मराठवाडा, विदर्भ, MP पर्यंत, MPच्या बॉर्डरपर्यंत हा बैल टॉपला पळाला तिकडं. आणि त्याच्या म्हणून त्या बैलाकडून खूप काय आता आम्ही हे नाही, आम्ही शोकाना तर त्याला छंद म्हणून खेळू.
बरोबर.
हां
तुम्ही सुरुवातीला ज्यावेळी घेतला होता त्यावेळी एक महिना तो पळतच नव्हता, पण त्यानंतर तुम्ही त्याची देखभाल केली, संगोपन केलं आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला भेटला, त्याबद्दल काय सांगताल?
खरं तर त्या बैलाला एक महिना घेतला मी, पळून बघितला, बैल काही पळत नव्हता.
आणि पळायच्या अपेक्षेनं नाही, पण एक खोट्यावर जनावर आहे, त्याला एक चांगल्या प्रकारे आपण खिलाई पिलाई केली पाहिजे. त्या यानं आम्ही त्याला एक चांगलं खाणं पिणं वगैरे केलं, दूध पाजलं त्याला दिलं आणि तो बैल अचानक आम्ही ज्यावेळेस पळून पाहिला एक महिन्यानंतर तो बैल डायरेक्ट टॉपमध्ये पळायला लागला.
तुम्ही आता त्याला घेऊन 11 महिने झालेत. बरेच प्रेक्षक बोलतात की लखन म्हणजे संभाजीनगर एक्सप्रेस, मग मला वाटतं महाराष्ट्र एक्सप्रेस असं म्हणलं तरी त्याला काही वावगा ठरणार नाही.
आता मी इथं नाही, पण त्यांना खरंच ते तो मराठवाडा विदर्भातला एक्सप्रेसच होता आणि आम्ही सकाळी सांगायचो की आज नंबर आम्ही करणार आहे.
तुमच्या आठवणीतली असली कुठली लढत आहे का लखनची की बाबा असं वाटलं ते बघून की बाबा पैसे भेटले?
बैल पूर्ण महाराष्ट्रभर चांगला पळाला होता, परंतु पेडगावमध्ये बैल कधीतरी हिंदकेसरी व्हावा असं मला अपेक्षा होती आणि तो जनतेच्या मनातलं हिंदकेसरी मैदान जे आहे, सर्वोत्तम जनता ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी बैल हिंदकेसरी झाला.
हा बरोबर.
बस मला म्हणजे
नाही बरोबर आहे. म्हणजे कसं आहे, कुठल्याही स्पर्धेचं प्रेक्षक केंद्रबिंदू असतात आणि त्या स्पर्धेचं पेडगावच्या मैदानाचं केंद्रबिंदू हे प्रेक्षक असतात, असंख्य प्रेक्षक, आणि त्यामध्ये आपल्या लखननी खरं नावलौकिक केलं.
हा हा
त्या फिलिंग कशी होती, भावना कशी होती तुमची?
नाही बैला मी काय म्हणलो तुम्हाला आत्ता की मला बैलाकडून अपेक्षा कंप्लीट पूर्ण झाल्या. आता एक शेवटची अपेक्षा एक बैलांना पुसेगावमध्ये हिंदकेसरी व्हावं, त्यानंतर मी बैल हा लाईफ टाईम बांधून ठेवीन, कोटी रुपयाचा बैल नंतर बांधून ठेवीन मी.
बघा, नाही नाही खरं आहे. म्हणजे खरंच तुम्ही जर पाहिलं आताचा गट मोठ्या फरकाने मारले. आज कसा होता बैल पळताना, कसं वाटलं?
बैल चांगली गाडी चांगली पळाली आज, ते काय नाही
आज अर्जुन आहे ना सोबत, अर्जुन आणि लखन बद्दल काय सांगताल तुम्ही, दोघांचं वैशिष्ट्य?
अजून नाही तोही बैल खूप चांगल्या स्पीडचा पळणार आहे, आदत वासरू आहे, त्याच्या तुलनेत 100% म्हणजे मी त्याला म्हणून की आदतमध्ये टॉपला पळणारा बैल तोच आज एक नंबरचा बैल आहे.
म्हणजे नाही खऱ्या अर्थाने मी आपण बघितलं, गाडी बघितली या मैदानावरती आज बरेच मोठे मोठे दिग्गज बैल आलेले आहेत.
हो
तुम्हाला काय वाटतं तुमच्या समोर आव्हान कुठलं असेल आज? आजचं प्रथम क्रमांक?
खरं तर सगळ्या ज्याच्यात हे नाही आहे आणि आपण कोणाच्या विरोधात म्हणून खेळत नाही, परंतु <clears throat> बैल हा नंबर घेण्याची अपेक्षा आहे.
बरोबर बरोबर
हा म्हणजे समोर कोणी हा विषयच नसतो खरं तर, आणि कुणाच्याच आपण विरोधात मैदान खेळल्या जात नाही.
बरोबर बरोबर. असं स्वभाव प्रत्येकाचा पाहिजे पाटील साहेब. आणि आपण बोलताना तुम्ही ना का, आपण ज्यावेळी गप्पा चालू होता त्यावेळी तुम्ही बोलला की बैल जरी पळत नसला कुठलाही तरी मालकाचं त्याच्यावरती प्रेम असतं नाही का?
हो मालकाची जीव असतो.
म्हणजे तुम्ही असं म्हणला की माझा लखन पळतो, माझा लखन श्रेष्ठ.
मला लखनना बैल पळतो म्हणून सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या, पण माझा आवडता बैल पलीकडून आहे, याच्या पलीकडून गाडीच्या.
हा ना, हा.
हा आणि तोही बैल नंबर करीनच असं वम्या नावाचा बैल.
काय नाव त्याचं? ओम्या. म्हणजे तुमच्या लखनपेक्षा लखन जरी नंबर मारत असला तरी ओम्यावरती नितांत प्रेम आहे,
हा माझा तो नंबर करणार याची पण मला खात्री आहे.
खात्री आहे.
हो
ओके. बरं मी काय बोलतोय, आता तुम्ही महाराष्ट्राचं वातावरण एकंदरीत पाहत आहात नाही का, महाराष्ट्रातल्या तरुण जनतेला, कारण लोकांचे बरेच फॅन्स आहेत, तुम्ही संदेश काय देताल तरुणांना?
हो आहे आहे खूप. म्हणजे
तरुणांना संदेश देणं महत्वाचं आहे नाही का?
काहीच नाही बाबा, मला तर खरं तर म्हणणं आहे की मी बैल घेताना मला एक नंबर बैल करायचा आहे याची कधीच अपेक्षा ठेवली नाही.
बरोबर.
हो बैलाला जनावराला तुम्ही सांभाळा, ते तुम्हाला सव्याच परत करतं. आता खरं तर आमच्याकडे गाई होते, गाईसाठी आम्ही ते बैल घेतले. आम्हाला बैल नंबर करायचं म्हणून आम्ही बैलच नाही घेतले, आम्ही बैलाला ते सांभाळायचे म्हणून नंबर घेतले, आम्ही ते सांभाळले.
बरोबर
आणि मी काय म्हणलं, ते सव्याच आपल्याला ह्या निमित्तानं त्यांनी आपल्याला ते परत केलं.
बरोबर बरोबर.
हो
म्हणजे जे विदर्भाकडं तिकडं नगरकडं प्रेम भेटायचं ते इकडे तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा पुणे परिसरामध्ये भेटतं का?
100% 100%. त्याहीपेक्षा मला पश्चिम महाराष्ट्रामध्ये लोकांनी जास्त प्रेम दिलं. आता माझा 2 दिवस पूर्वी वाढदिवस झाला, मी म्हणतो 1000 मला मॅसेज आणि 1000 फोन हे पश्चिम महाराष्ट्रातून आले.
हा बघा.
तर मला म्हणजे माझ्या मराठवाडा विदर्भापेक्षा पण जास्त आले. तिकडले लोक आमच्यावर प्रेम करतात.
बरोबर
आमचं लखन म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ आहे आमचा बैल म्हणून खेळ मैदान बघतात प्रत्येकाचा.
बरोबर बरोबर
म्हणून तुमच्या माहितीचं तुम्हाला सांगतो की हा बैल मी मराठवाडा विदर्भामध्ये बिनजोडला पळत नाही, कारण हा प्रत्येकाचाच बैल आहे, प्रत्येक आपला म्हणून त्याच्यावर प्रेम करते.
बरोबर. हा बरोबर.
मग कोणाच्या विरोधात गाडी खेळणार, खेळायचीच नाही.
खरं तर तुम्ही आता पाहिलं, तुम्हीच बोला की महाराष्ट्रातून प्रेम भेटलेलं आहे आपल्याला, आपल्या बैलाला महाराष्ट्रामधून मागणी आली नाही का, म्हणजे चाहते वर्ग वाढलेले आहेत नाही का. तुम्ही तिकडे विदर्भातले शर्यती आणि इथल्या शर्यतीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
खरं तर शर्यतीत जमीन आसमानचा फरक आहे. ती इंडिव्हिज्युअल एकच गाडी पळते, ह्या अनेक गाड्यामध्ये बैल पळतो.
बरोबर.
शर्यतीत खूप फरक आहे, पण बैलाचं काय स्पीड आहे हा सेकंदमध्ये कळतो.
बरोबर.
मी तर म्हणतो एखादं मैदान इकडल्याच कमिटीनं एखादं महिन्यात 2 महिन्यात एखादं मैदान अरेंज करायला पाहिजे. एक्झॅक्ट बैल किती पळतो कळतो.
बरोबर.
गट तर सगळे पास झाले पण सारखे पळाले नाही, लक्षात घ्या. हलका भारी गट लागतो, कधी कधी खूप चांगली गाडी पळती आणि त्याचे थोडीच थोडी एखादी गाडी त्या गटात असते, पण बैल एक्झॅक्ट किती पळतो हे घड्याळावरती सेकंदच्या मैदानात कळतो.
बरोबर.
म्हणून तो मैदानात आम्ही पळणार, म्हणजे पोळा झाला की आमचं ते सीझन चालू होतं.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. खरंच म्हणजे असे मालक पाहिजेत नाही का. तुम्ही पाहिलं आज लखन एक म्हणजे ब्रँड अँबॅसेडर बनलाय बैलगाडा शर्यतमध्ये, खूप मोठं नाव केलं त्यांनी कमी वयामध्ये, अल्प वयामध्ये अगदी महाराष्ट्रभर नाही महाराष्ट्राच्या बाहेर पण त्या बैलाची चर्चा आहे नाही का. बऱ्याच प्रेक्षकांची अपेक्षा अशी होती, अशी अपेक्षा अशी होती, आम्हाला कॉल करून बरेच प्रेक्षक बोलले की तुम्ही लखनची मुलाखत जरूर घ्या STC लाईव्हच्या मार्फत, त्यामुळे आम्ही आलो. खूप छान वाटलं सर, आणि तुमच्यासारखे प्रत्येक बैलगाडा मालकाचे विचार असावे असं आम्हाला वाटतंय. धन्यवाद.
धन्यवाद. भैया तू आहे नाही का?
Thank you. कसं वाटलं?